Smart Ahmednagar News.
चापडगांव व आखेगांव तालुका शेवगाव येथे सशस्त्र दरोडा घालणारे पाच आरोपी दोन लाख एकोणपन्नास हजार रुपये किमतीचे मुद्देमालासह जेरबंद. चापडगाव तालुका शेवगाव जिल्हा अहमदनगर येथे कुटुंबासह घरामध्ये झोपले असताना रात्री एक वाजे ते दोन वाजेच्या सुमारास अनोळखी चोरट्यांनी घरामध्ये प्रवेश करून फिर्यादी तसेच त्यांच्या कुटुंबियांना चाकूचा धाक दाखवून मोबाईल, सोन्या चांदीचे दागिने, मोटरसायकल, टीव्ही, गॅस शेगडी, सहा शेळ्या असा एकूण एक लाख आठ हजार सातशे रुपये किमतीचा मुद्देमाल दरोडा टाकून चोरून नेला होता. तसेच दिनांक चोवीस बारा दोन हजार तेवीस रोजी फिर्यादी अभय राधाकिसन पाय यांच्या घरामध्ये रात्री एक वाजेच्या सुमारास अनोळखी चोरट्यांनी प्रवेश करून फिर्यादीची आई मंगल पायघन हिच्या डोळ्यांच्या जवळ धारदार शस्त्राने तसेच राम किसन पांडू काटे यांना मारहाण करून पन्नास हजार रुपये रोख रक्कम दरोडा टाकून चोरून नेली होती. सदर घटनेबाबत शेवगाव पोलीस ठाणेप्रमाणे गुन्हा दाखल आहे. सदर घटनेचे गांभीर्य लक्षात घेऊन माननीय श्री राकेश ओला साहेब, पोलीस अधीक्षक अहमदनगर यांनी पोलीस निरीक्षक श्री दिनेश आहेर, स्थानिक गुन्हे शाखा अहमदनगर यांना स्थानिक गुन्हे शाखेतील पोलीस अधिकारी व अंमलदार यांचे विशेष पथक नेमून गुन्ह्याचा सखोल व बारकाईने समांतर तपास करून गुन्ह्यातील आरोपींचा शोध घेऊन गुन्हा उघडकीस आणण्याबाबत आदेश दिले होते. Bureau report, Smart Ahmednagar News.
Shevgaon तालुक्यातील चापडगाव आणि आखेगाव या दोन गावांमध्ये अ, शेतवस्तीवरती पायघन कुटुंब अ, यांच्या घरी साधारण सात आठच्या संख्येने अ, काही चोर आलेले होते. साधारण रात्री एक वाजेच्या सुमारामध्ये त्यांनी घरात प्रवेश करून आणि फिर्यादी यांना मारहाण करून त्यांच्या अ, मोबाईल, रोख रक्कम साधारण सत्तर ते ऐंशी हजार रुपये आणि अ, गॅस शेगडी आणि शेळ्या असा.
Smart Ahmednagar News.